संध्याकाळपासून एक्झिट पोल सुरू झाले आणि त्यामध्ये भाजप म्हणजे इंडिया आघाडी युतीचा जो कौल आहे तो वाढलेला पाहायला मिळतो, तर इंडिया आघाडी कुठेतरी कमी झालेली दिसते कौलमध्ये. आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग रत्नागिरी जागांमध्ये नारायण राणे यांचंच वर्चस्व असेल असं देखील पाहायला मिळतंय. कसं पाहताय?
ह्याच्यासाठी तुम्हाला एक्झिट पोलची गरजच नाही ना. राणेचे एक्झिट पोल पहिलेच सांगून टाकलेलं आम्ही. आम्ही ज्या दिवशी मतदान झालं त्याच दिवशी तुम्हाला सांगतोय की सिंधुदुर्ग रत्नागिरीची भाकरी परतलेली आहे. विनायक राऊत नावाची भाकरी पूर्ण पद्धतीने 10 वर्ष करपलेली आहे. काही त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी केलेलं नाही आणि ह्या मतदारसंघाच्या जनतेने सन्मान्य राणे साहेबांना ह्या मतदारसंघाचा कोकणाचा विकास करण्यासाठी आशीर्वाद दिलेला आहे. फक्त औपचारिक बाकी आहे की 4 तारखेला त्यांचं नाव जाहीर व्हावं. त्या दृष्टिकोनातून आमची तयारी, विजयाची तयारी पूर्ण पद्धतीने सुरू झालेली आहे.